पेण नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागून मोठा कालावधी उलटला असतानाही स्वीकृत नगरसेवक निवडीचा प्रश्न अद्याप प्रलंबित आहे. या विलंबावरून नगर विकास आघाडीचे गटनेते संतोष शृंगारपुरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून नगराध्यक्षा पीठासीन अधिकारी म्हणून आपल्या अधिकाराचा गैरवापर करून जाणीवपूर्वक अन्याय करत असल्याचा आरोप त्यांनी पत्रकार परिषदेत केला. पत्रकार परिषदेत बोलताना संतोष शृंगारपुरे म्हणाले की, स्वीकृत नगरसेवक निवडीबाबत प्रांत अधिकाऱ्यांनी सूचित केले आहे आणि खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनीही यासंदर्भात पत्र दिले आहे. असे असतानाही नगराध्यक्षा नगर विकास आघाडीच्या स्वीकृत नगरसेवकाला मान्यता देण्यास टाळाटाळ करत आहेत. हा सर्व प्रकार लोकशाही मूल्यांना हरताळ फासणारा आहे. नगर परिषदेच्या नियमावलीनुसार अठ्ठावीस नगरसेवकांचा एक संच पूर्ण झाल्यानंतरच विविध समित्यांची स्थापना केली जाते. जोपर्यंत या वैधानिक समित्या तयार होत नाहीत, तोपर्यंत शहराच्या विकासाचे कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेता येत नाहीत. नगराध्यक्षांच्या या अडवणुकीच्या भूमिकेमुळे केवळ नगरसेवकच नाही, तर पेणमधील सामान्य नागरिकांनाही वेठीस धरले जात आहे, असेही शृंगारपुरे यांनी यावेळी नमूद केले. निवडणुकीनंतर शहराच्या प्रलंबित प्रश्नांवर चर्चा होणे अपेक्षित असताना स्वीकृत नगरसेवक पदाचा घोळ कायम ठेवून प्रशासकीय कोंडी निर्माण केली जात असल्याची चर्चा आता पेण शहरात रंगू लागली आहे.
आपण सर्वजण माझ्या कमी वेळेमध्ये आमंत्रण जे दिलं त्याच्यामध्ये आलात, त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचे, सर्व इलेक्ट्रॉनिक पत्रकारांचे सर्वांचे मी आभार मानतो. ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच आहे की नगरपालिकेमध्ये सोळा तारखेला नगराध्यक्ष मॅडमनी जी जनरल एक मिटिंग कॉल केली होती, त्यामध्ये उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक या दोन या दोन्ही विषयांच्यासाठी त्यांची निवड होती. त्या संदर्भात त्यांनी मिटिंग कॉल केली होती. त्यामध्ये उपनगराध्यक्ष म्हणून निवृत्ती पाटलांची निवड झाली. स्वीकृत नगरसेवक मध्ये तीन नगरसेवक नगरपालिकेला आले, त्यांच्या गटाला दोन गट नगरसेवक आले. आमचा नगर विकास आघाडीला आम्हाला एक गट आला, एक नगरसेवक आला. त्याप्रमाणे आमच्याकडनं स्वीकृत नगरसेवक उपेंद्र कोलेटकर उर्फ कुंभार ह्याचं आम्ही नामनिर्देशन भरलेलं होतं. त्याप्रमाणे वैध झालेलं आहे, प्रांतांनी त्याप्रमाणे त्याचं वैध केलेलं होतं. नगराध्यक्ष मॅडमना फक्त अधिकार एकवीस डिसेंबर दोन हजार दोन हजार सोळाच्या ह्याच्याप्रमाणे प्रांतांनी दिलेल्या वैध नावांचं फक्त नावांचं वाचन करणं हे बंधनकारक आहे. नगराध्यक्ष मॅडमनी फक्त त्यांच्याकडच्या दोन नगरसेवकांचं वाचन केलं आणि एक नगरसेवकाचं कारण सांगितलं की माझ्याकडे अर्ज आलेला आहे, त्यामुळे मी कोणावर अन्याय करणार नाही, मी त्याप्रमाणे शासनाचा गायडन्स घेईन.
मी त्यांच्या कायदा सांगितला, त्यांना बंधनकारक काय ते सगळं समजून सांगितलं. त्या त्यामध्ये ऐकायला तयार नाही. त्यांनी आमच्यावर तेव्हा तिथे अन्याय केला. आम्ही तो अन्याय सहन केला. त्यांच्याकडनं गव्हर्नमेंटकडे काही विचारणा झाली नाही. शेवटी आम्ही एकोणीस तारखेला समोरनं गव्हर्नमेंटकडे, कलेक्टर साहेबांकडे, माननीय कलेक्टर साहेबांकडे अर्ज केला की बाबा आमच्यावर असा असा अन्याय झाला आणि असा असा प्रकार झाला. कलेक्टर साहेबांनी त्याप्रमाणे तात्काळ एक लगेच पत्र दिलं की बाबा सदरचं तुम्ही एक मिनिट हा, सदरचं तुम्ही ही जी मीटिंग आहे ही मीटिंग घेऊन ती निवड करण्यात यावी म्हणून असं सांगितलं. त्या तारखेचं पत्र माझ्याकडे आता आहे. एक मिनिट, हे पत्र, हे पत्र, हे पत्र, हे पत्र, हे पत्र आहे. हे आम्हाला पत्र त्यांनी ताबडतोब कलेक्टर साहेबांनी दिलं की तात्काळ याच्यामध्ये मीटिंग घेण्यात यावी आणि डिक्लेअर करण्यात यावी. त्यांनी काय कुठल्याही प्रकारचं सीओ जे होते नगरपालिकेचे त्यांनी कळवलं की असे पत्र आलेले आहेत, त्यांना दिलं, त्यांच्या नावाने होतं, माझ्या नावाने होतं, मला माहित नाही, म्हणजे मला जी काही माहिती मिळाली पण मला पत्र आलं. जे सीओनी काम करायचंय ते सीओनी काम एवढंच केलं की जाऊन त्यांच्या कानावर घातलं. त्यांनी सांगितलं की हो हो केलं, मी कलेक्टर साहेबांना भेटते, कलेक्टर साहेबांना भेटते. कलेक्टर साहेबांना त्या भेटायला गेल्या का काय केल्या आम्हाला माहित नाही. कलेक्टर साहेबांकडनं आम्हाला नंतर एक पत्र आलं वीस तारखेला की सदरचं काम तुमचं जे काही रजिस्टर केलंय ते आम्हाला सगळी माहिती तुम्ही येऊन तुमचं म्हणणं देणार एक तक्रार झालेली. आम्ही पेणकरनी काहीतरी तक्रार केली, मोने म्हणून आहेत त्यांनी काहीतरी सही त्याच्यावर केली होती, त्याच्यावरती आम्ही आमची बाजू मांडली. त्याच्यावर त्यांनी मला आम्हाला सगळ्या लोकांना ॲफिडेविट द्यायला सांगितलं, आम्ही ॲफिडेविट दिले. नगरपालिकेमध्ये आम्हाला जे जे काय आमच्याकडे माहिती होती सगळी आम्ही पुरवली त्यांना. त्याच्यावरती कलेक्टर साहेबांनी ते अर्ज सगळे फेटाळले. त्याचं पत्र मला स्वतःला आलं, नगराध्यक्ष मॅडमना आलं, सीओना आलं आणि नगर म्हणजे मोनेना पण गेलं हे पत्र. हे पत्र माझ्याकडे. आमच्यावर जो अन्याय चाललेला आहे तो अन्याय जाणून बुजून करतायत. सीओ साहेबांकडे जी जबाबदारी होती की फक्त ऑफिशियली जे काय कलेक्टर साहेबांकडनं आले ते त्यांना कळवणं, त्यामुळे सीओ साहेबांनी पीठासीन अधिकारी ते आहेत म्हणून त्यांना सांगितलं, बाबा मॅडम हे लावा, असं जे माझ्याकडे माहिती त्यांनी सांगितली ती की बाबा आपल्याला ही मीटिंग लावणं गरजेचं आहे. त्यांनी कारण सांगितलं आम्ही इलेक्शनमध्ये आहोत. आमदार साहेबांना भेटले, आमदार साहेबांनी पण तेच सांगितलं की आम्ही इलेक्शन सोमवार नंतर बघू. ते झालं, ते दिवस गेले. आता परत सीओ साहेब त्यांना दोनदा जाऊन बोलून आले. नगराध्यक्ष मॅडम परत सांगायला लागले आम्ही कलेक्टर साहेबांकडे जाते म्हणून.
त्याच्यानंतर आमदार साहेबांनी सांगितलं मी त्यांच्या कानावर घालतो. हे मुद्दामून टाळाटाळ चाललेली आहे आणि आम्हाला न मिळवण्यासाठी लांबत चाललेलं आहे. माझ्याकडे जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे नगरपालिकेची कुठलीही कमिटी ह्याच्यामध्ये होऊ शकत नाही, कारण हा कोटा आहे. पंचवीस नगरसेवक चोवीस नगरसेवक निवडून आलेले, एक नगराध्यक्ष व तीन नगरसेवक कॉप्शन मध्ये नगरपालिकेला मिळाले, असे अठ्ठावीसचा टोटल एकूण संच असतो. त्याच्यातनं सबंध तुमच्या कमिट्या निवडल्या जातात. माझ्या माहितीप्रमाणे कमिट्या कुठल्या निवड होऊ शकत नाहीये. आज नागरिकांना पण तुम्ही वेठीस धरताय, आम्हाला वेठीस धरलं ठीक आहे, पण नागरिकांना पण वेठीस धरताय. कुठल्या तऱ्हेचा ठराव कुठल्या कमिटीमध्ये होऊ शकत नाही, कुठली कामं होऊ शकत नाहीये. ही सगळी बाजू जी आहे ती त्यांनी ध्यानात त्या घेत नाहीये आणि त्या फक्त आम्हाला न मिळण्यासाठी आणि आमच्यावर अन्याय करण्यासाठी हा प्रकार केलाय. आम्ही काही दिवसाची वाट बघतोय, नाहीतर आम्हाला एक एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणं भाग पडेल आणि त्याप्रमाणे आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा अन्याय आम्ही सहन करणार.